नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इन्स्टिट्यूटच्या चार विद्यार्थ्यांची अलोहा टेक्नॉलॉजी कंपनीत निवड. कॉम्प्युटर सायन्स विभागातील विद्यार्थ्यांना संधी. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगमधील computer science and engineering विभागातील चार विद्यार्थ्यांची अलोहा टेक्नॉलॉजी लिमिटेड, पुणे या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. यामध्ये जयेश गजरे, आदित्य वाकरेकर, अथर्व देशमुख, मोहम्मद अली पटवेगार या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. अलोहा टेक्नॉलॉजी ही एक जागतिक I T सेवा आउटसोर्सिंग फर्म आहे, जी उत्पन्न वाढीसाठी तंत्रज्ञान विकसित करून आणि व्यवसाय कार्यकुशलता सुधारण्यासाठी डिजिटल परिवर्तन प्रदान करते. अलोहा टेक्नॉलॉजी जगभरातील उद्योगांना त्यांचे सध्याचे कार्यक्षमता किफायतशीर बनवून विकसित करण्यास सक्षम करते. भारतातील सोळा वर्षापेक्षा जास्त अनुभव आणि तीन विकास केंद्रांसह अलोहा टेक्नॉलॉजी ही माहिती तंत्रज्ञान सेवा देणारी आघाडीची कंपनी आहे. Company communication, banking, travel, hospitality, retail, उत्पादन या क्षेत्रात काम करते. कंपनी आशिया, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया या खंडात काम करते. भारतातील एक हजारपेक्षा अधिक इंजिनियर काम करीत आहेत. महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ॲप्टिट्यूड ट्रेनिंग, टेक्निकल स्किल्सचे वेगळे प्रशिक्षण, तसेच मॉक इंटरव्ह्यू याचं technical session, value added program, company specific training, अद्ययावत तंत्रज्ञानाबाबत कंपनीतील व इंडस्ट्री क्षेत्रातील तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन यासह विविध उपक्रम राबवले जातात. प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग अंतर्गत विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासूनच प्रोजेक्ट दिला जातो. या सर्वांचा फायदा विद्यार्थ्यांना झाला. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केलं. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा सोनी, प्राध्यापक अभिजित केकरे यांच्यासह सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.